भाजपचे आमदार आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांची जीभ घसरली आहे. तुमच्या बापाला पेरणीचे पैसे मोदींनाच दिले आहेत, अशी मगरुरीची भाषा लोणीकरांनी वापरली आहे. गावातील काही टीका करणार करताना बोलताना लोणीकरांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. तुमची आई, बहीण आणि तुमच्या बायकोला देखील लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आम्हीच देतो, तुमच्या अंगावरचे कपडे, बुटं देखील आम्हीच दिलेले आहेत, अशी भाषा लोणीकरांनी वापरली आहे. यावेळी बोलताना लोणीकर म्हणाले की वाट्यावरचे बसलेले जे पाच सहा कार्टे आहेत त्यांच्या मायचा पगार बबनराव लोणीकरच करतो, त्यांच्या बापाचं पेन्शन त्याचबरोबर बबनराव लोणीकरच करतो. नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला सहा हजार रुपये पेरणीला दिले, तुझ्या माईच्या बहिणीच्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, पायातलं बूट चप्पलसुद्धा आमच्यामुळे आहेत, तुझ्या हातातला मोबाईल आमच्यामुळे आहे, तरी आमचंच घेतो आणि आमच्यावरच तंगडं वर करतो, अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य विधान बबनराव लोणीकर यांनी केलेलं आहे. बबनराव लोणीकर वारंवार वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत असलेले राजकीय व्यक्तिमत्व आहे. भाजप आमदार बबनराव लोणीकर हे त्यांच्या परखड आणि अनेकदा वादग्रस्त वक्तव्यासाठी महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेचा विषय राहिले आहेत, ज्यामुळे ते राजकीय वर्तुळामध्ये जनसामान्यामध्येही चर्चेचा विषय बनतात. तुमच्या अंगावरचे कपडे, पायातील बूट, चप्पल सरकारमुळेच, लोणीकर एका सभेत बोलत असताना त्यांनी हे वाद वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. रिकामटेकड्या लोकांवर देखील त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. तरुण सोशल मीडियावर स्वतःला मोदी आणि फडणवीस यांचे अंधभक्त म्हणून घेतात, परंतु प्रत्यक्षात ते सरकारवर टीका करतात. लोणीकर यांनी यापूर्वी आपल्या मतदारसंघातील गावांना दिलेल्या विकासा कामाचा निधी याचा देखील उल्लेख केला. ते म्हणाले की मी गावाला आठ फुटेचा सिमेंट रोड दिला, पाच वर्षामध्ये कमळाचं एक बटन दाबायचं तेही केलं नाही. यानंतर त्यांनी थेट धमकी दिली, मला मत द्या किंवा नका देऊ, मी दोन तीन वेळेस चव पाहणार, नाहीतर गावावर फुली मारणार. गावावर फुली मारली म्हणजे त्या गावाला पुढील काळात कोणत्याही विकासासाठी निधी न देणे किंवा त्याकडे दुर्लक्ष करणे असा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इशारा त्यांनी दिला आहे. या वक्तव्यामुळं विरोधी पक्ष पक्षांनी लोणीकरवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी हे लोकशाही विरुद्ध आणि हुकुमशाही प्रवृत्तीचे वक्तव्य असल्याचं म्हटलं आहे. निवडणूक आयोगाने यावर कारवाई करावी अशी अशी मागणीही त्यांच्यावर करण्यात आली आहे. लोणीकर यांनी वक्तव्य केल्यामुळे सगळीकडे संतापाची लाट पसरली आहे. त्यावर बच्चू कडू यांनी तर लोणीकरांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध केला आहे. ते म्हणाले की त्यांना लाज वाटायला पाहिजे, मोदींनी पैसे घरून दिले नाहीत अशा वक्तव्यामुळे ते लोकशाहीचा अपमान करत आहेत आणि त्यांनी माफी मागावी. तर यावर राजू शेट्टी शेतकरी नेते यांनी देखील माध्यमाशी बोलताना लोणीकर आणि devendrafadnvis आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शेतकऱ्यांना किती लुटणार आणि लोणीकर काय बोलतात त्यांना कळतं का, अशा थोडक्या शब्दामध्ये राजू शेट्टी यांनी लोणीकर यांना सुनावलं आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील लोणीकर यांना थोडक्या शब्दात सांगितलं आहे, तुम्ही जे आज सूटबूट घालत आहे ते जनतेच्या पैशात घालत आहात. भाजप नेते म्हणजे आत्ताच्या काळाचे इंग्रज आहे, असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे. एकंदरीत बबनराव लोणीकर यांच्या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक नवीन वादळ निर्माण झालं आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील आरोप प्रत्यारोप सुरूच आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय आहे? बबनराव लोणीकर यांचं विधान योग्य की अयोग्य आणि विरोधी पक्षाची प्रतिक्रिया तुम्हाला कशी वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचं मत नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी होऊ द्या चर्चा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.